मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. विराट संकुल परिसरात शेततळ्यात पडून दोन मुलांचा मृत्यू. स्थानिक तरुण व प्रशासनाच्या मदतीने शेततळे फोडून मृतदेह काढले बाहेर. विराट संकुल येथे राहणारे दोन बालके हे खेळता खेळता त्या शेततळ्यात पडल्याने त्यांचा बुडून मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. विराट संकुल येथे राहणारे अशरफ अक्रम खान व इर्शाद मुजमिल शहा हे दोन मुलं खेळता खेळता विराट संकुलच्या पाठीमागे असलेल्या नाल्याजवळ एका शेततळ्यात पडून त्यांचा मृत्यू झाला आहे. ही घटना समजताच माजी नगरसेवक सचिन भोर, शिवसेनेचे सामाजिक कार्यकर्ते निवृत्ती अण्णा इंगोले, माजी नगरसेवक भागवत भाऊ आरोटे, माजी नगरसेवक नंदुशेठ जाधव, मधुकर शेठ जाधव, अशोक पारखे यांच्यासह परिसरातील सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अधिक माहिती शिवसैनिक निवृत्ती अण्णा इंगोले यांनी दिली.
एक आठ दहा वर्षाचे लहान मुलं त्या शेततळ्यात म्हणजे खेळण्यासाठी गेले का का गेले, परंतु ते त्या शेततळ्यात पडले. एक त्यांच्याबरोबर जो तिसरा मुलगा होता तो घरी ओरडत गेला का माझे दोन मित्र पाण्यात पडले, म्हणून ती घटना माहीत झाली. कारण त्या शेततळ्याच्या आजूबाजूला एक वावरात असल्यामुळं, निर्जन स्थळी असल्यामुळं ते पटकन कोणाच्या लक्षात नाही आलं. मग ती घटना माहीत झाल्यानंतर अंबडचे वरिष्ठ वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री कारंडे साहेबांच्या कानावर ही बातमी आम्ही घातली. त्यांनी त्वरित त्यांचे स्टाफ पाठवून जे मदत कार्य ते चालू केलं आणि आता या दोन लहान मुलांचे जे प्रेत आहे ते पाण्यातून बाहेर काढण्यात आलेले.
अ, त्या ठिकाणी पाण्याचा प्रवाह देखील मोठा होता. अ, ते पाणी काढण्यासाठी अ, यंत्र वगैरे लावण्यात आले का? त्यासाठी आपण काय मदत कार्य अ, केलं प्रशासनाला?
एक फायर ब्रिगेडचे लोक आले आणि पाणी इलेक्ट्रिक मोटरनी काढणं ते शक्य नव्हतं, कारण ते दोन ते तीन कोटी स्टोरेजचं शेततळं होतं. त्या शेततळ्याचं पाणी जेसीबीने तोडून काढण्यात आलं.
या अशा घटना होऊ नये यासाठी अ, पालकवर्गाने देखील अ, काय अ,
खरं तर त्या शेततळ्याला कंपाऊंड होतं. कंपाऊंड असताना पण लहान मुलं तिथं गेले. पालकांनी आपले मुलं काय करतात, कुठं खेळायला जातात याची पहिली खबरदारी घेतली पाहिजे, तर अशा घटना थांबतील.
अण्णा, त्या ठिकाणी घटना घडली तेव्हा सुमारे अ, पावणे चार ते चारचा टाइम असेल. अ, तुम्ही तात्काळ त्या क्षणी आलात, त्या घटनास्थळी आलात, तेव्हापासून तर आतापर्यंत तुम्ही त्या ठिकाणी आहात.
मला जेव्हा फोन आला, साधारण साडेतीनच्या दरम्यान मला फोन आला का अशी अशी घटना घडली, लहान मुलं त्या पाण्यात पडलेले आहेत. प्रथम मी लगेच एक पाच ते सहा मिनिटात त्या जागेवर पोहोचलो. घटनास्थळी पोहोचल्यानंतर शासकीय यंत्रणांना फोन करून कळवलं का अशी अशी घटना घडलेली आहे. या सर्वांनी लगेच मदत कार्य सुरू केलं. आता साधारण आठ वाजेच्या दरम्यान दोन्ही मुलांचे प्रेत आम्हाला मिळून आलेले आहेत.
अ, सर, त्या ठिकाणी आपण जर बघितलं तर निर्जन स्थळ होतं, वाहन जाणं शक्य नव्हतं, फक्त जेसीबीच त्या ठिकाणी गेला.
बरोबर.
एकंदरीत अ, मदत कार्य लवकर अ, जर समजा सुरू झालं असतं तर कदाचित ते मुलं लवकर सापडले असते. काय सांगाल?
मदत कार्य आम्हाला मिळालं, वेळेत मिळालं. शासकीय यंत्रणेला कुठलाही दोष देऊ शकत नाही, कारण एक वावरातला रस्ता आहे तो, तिथं दुसरं वाहन तर जाऊ शकत नव्हतं. परंतु जेसीबीच्या साहाय्याने ते तळं फोडून पाण्याची पातळी जेव्हा कमी झाली, स्थानिक मुलांनी त्या पाण्यात उड्या मारून ते प्रेत शोधण्याचा प्रयत्न करून ते प्रेत शोधलंय.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.